चला सर्वांना नमस्ते. आणि कुठे आलो आपण आता? हे
नमस्ते.
आपण आलो आहे आता संजय गांधी नॅशनल पार्कला.
हा.
येस, आल्या आल्या 3 तिकीटं निघाली आहेत. काय आहे ते बसमध्ये सांगूया.
हा.
आता इकडे लिहिली बघ, main gate to Kanheri caves.
हा.
या बसमध्ये बसायचं आपल्याला.
बसमध्ये बसायचं आहे.
चला पहिला नंबर आपलाच लावा.
चला चला. हे दरवाजा उघड.
चला, आहे भरपूर जागा आहे.
चला, आम्ही बसमध्ये चाललो.
चल चला, एकदम एकदम पाठी नको, ते उडायला होईल बस. इकडे बस ये.
इकडे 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 चांगलं आहे.
कुठे चांगलं आहे?
इकडे चांगलं आहे, इकडे बस.
येस, चला. आणि आमचे लेडीज लोक बघा तिकडे पुढे बसलेले आहेत. चला आता गाडीत वेळ आहे म्हणून तुम्हाला सर्व माहिती देतो. आम्ही आलो आहे पार्कमध्ये, बरोबर? कुठचा park,
Sanjay Gandhi national park, Borivali.
कुठे आलं हे? बोरवलीला आलं आहे. ओके. आणि तुम्हाला सांगतो, इथे ही पहिली तिकीट काउंटर, हे तिकीट आहे जी आपण पार्किंगची भरली. इथे पार्किंग आहे, किती रुपये? 50 rupees per hour parking आहे ना? तासाचे 50 रुपये आहेत. ओके, मोठी माणसं पुढे बसतात ना, कॅमेरामॅन पाठी बसतात. Thank you.
आपले व्हिडिओ बघतात ते.
बस बस बस, आता ते झालं. ती तिकीट फेकू नको. येस. आणि त्यानंतर मग आम्ही दुसरी तिकीट काढली. पहिले car parking per hour 50 rupees सांगितले. नंतर मग 1 ते 12 वर्षाच्या मुलांचे 55 घेतले ह्याचे, आणि आमचे 309 3 जणांचे, म्हणजे 103 रुपये एकाचे. पकड ही दुसरी तिकीट. ओके. त्यानंतर मग ही आता संजय गांधी नॅशनल पार्क आहे बघा, एंट्रन्स इकडेच आहे. हे एंट्रन्स आहे आणि इकडे तिकीट काउंटर आहे. त्या तिकीट काउंटरच्या इकडे आम्ही ह्या बसची तिकीट घेतली, जी कान्हेरी केव्सला नेणार, आपण फिरणार आणि तिथून परत आणणार. आणि लास्ट बस 5:30ला आहे संध्याकाळी. त्या बसची तिकीट मोठ्यांचे 50 रुपये आहे आणि छोट्याची 25 रुपये आहे. तर एवढे पहिले आल्या आल्या एवढे तिकीट्स काढावे लागणार तुम्हाला. हे इधर. ओके. आता ही बस किती वाजले आता? 3:30 वाजलेत, 3:43 झालेत. बस कुठे कुठे फिरते, काय काय फिरते ते तुम्हाला सर्व दाखवतो आम्ही. तर इकडे बघा, ही समोर एंट्री आहे आणि इथे ब्लूमध्ये आहे ना, ते आपलं या बसचं तिकीट काउंटर आहे. चला, बस स्टार्ट झालेली आहे आणि इकडे असे ओमनी पण आहेत सर्व, बरोबर? ओमनी 50 रुपीज फक्त सोडायचे घेतात मला असं वाटतं, पण ओमनीमध्ये कंजेस्टेड होणार. इकडे कसं बघा, मोठी बस आहे आणि AC बस आहे. ओके, तर कूल वाटतंय, मस्त थंड वाटतंय आतमध्ये.
सकाळी 9 ते 12:30, दुपारी 2 ते 5:30 टायमिंग आहे संजय गांधी national park. हे लोक कुठे फिरतात सांग?
माहित नाही, हे लोक पण कान्हेरी केवलाच जातात.
नाही, कान्हेरी केव्सला बस जाते किंवा ती ओमनी जाते. आणि हे जी बगी आहे ना ती म्युझियम्स आहेत दोन इथे, त्या म्युझियमला फिरवणार आणि सफारीला ड्रॉप करणार आणि सफारीचे पैसे परत वेगळे आहेत. ओके. आणि हा जो डिस्टन्स आहे आपला कान्हेरी केव्सचा तो 7 किलोमीटर्स आहे. आता आम्ही दोघं आलो असतो फक्त तर आम्ही सायकल रेंट केली असती इकडे, बरोबर. 2 तासासाठी किती घेतात?
80 रुपीज.
80 रुपीज. वाव, छान वाटतं ना आतमध्ये, हिरवगार मस्त सर्व ग्रीनरीमध्ये.
आमचा व्हिडिओ करतो वाघ, नकली वाघ तो बघ.
कुठं वाघ दिसला? नकली ना आपल्याला असली वाघ आहे. तुम्हाला आहे व्यवस्थित कम्फर्टेबल?
हा
मस्त पुढची सीट पकडून बसलात, व्यवस्थित बस पकडून.
होय. हा
चला लास्ट स्टॉप, खायचे दुकानात. अरे का आलेलं खायला गेलं की काय, अजून फिरलात पण नाही.
मी घेते चना, चना चटपटा
बरोबर 15 मिनटं लागतात हा बसला.
घे. तू खाणार चना चटपटा?
या बसला बरोबर 15 मिनटं लागतात. तिकडे माकडं बसले तर माकडं घेतील पटकन. काय काय आहे ह्यांच्याकडे?
आणि हे पण द्या.
कैरी, हे काय हो?
काय चणाचूर काहीतरी बोलतात ते.
ते नाही, चना चटपटा नाही, त्याला काहीतरी वेगळं बोलतात.
चटपटा. चटपटा हा.
आपण एकदा recipe बनवलेली हो चण्याची.
हे कॉर्न आहे समजलं, हे चणे समजलं, हे आपलं बॉइल्ड केलेलं समजलं, हे इमली आहे.
ते त्याला ना
हे कसं आहे एक प्लेट? हे 30 रुपये.
30 रुपये.
वा, एकदम म्हणजे काहीच वेस्ट नाही जाणार. म्हणजे हे सर्व फेकण्यात गेलं तरी आपलं नॅचरल आहे. खावा खावा. येस. आणि आम्ही बघा संध्याकाळचं आलेलो आहे इकडे. आता हे आम्ही संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये कान्हेरी केव्समध्ये आलो आहे. 6 किलोमीटर्स दिलेलं आहे इकडे, गो स्लो. आणि तिकडे जवळ जात नाही, माकडं बसले तिकडे.
माकडांचा घे ना.
हां, मग कॅमेरा घेतील माझा माकडं. इकडे बघा लिहिलं आहे गो स्लो, 6 किलोमीटर्स आहे बघा.
बघते कसं.
कितीतरी जण आहेत, तुम्हाला दिसतात आहेत काय? काय खालीच आहे.
हे आहे आपल्याकडे.
चला इथे लिहिलंय बघा, कान्हेरी लेणी, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडल. हे बघा, कान्हेरी लेणीबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर या बोर्डवर आहे. बुद्धिस्ट केव्स ॲट कान्हेरी, हे सर्व आपले बुद्धिस्ट केव्ज आहेत बघा. आणि माझ्या पाठीची लाईन आहे ती परत आपली एंट्रन्सला जायला लाईन आहे बघा पाठी. चला केव चढायचं राहिला बाजूला.
त्याच्या आधी.
काय हे बघ, हे बाळाला घेऊन आली लहान.
ऐ, पडला.
त्या पाठी पण आला तुझ्या.
हे घे, कुठे गेला तू? हाय.
हे केस ओढायला तुझ्या हाय हाय करत. तू भरवते त्यांना, मंगळसूत्र घेऊन जातील.
होय.
हा
हे घे. बस
वरत्यानं बोलव.
बस झालं.
तेव्हा आला बा, आला बा, आला.
हे घे.
आता किती उरले तुझ्याकडे?
एकच राहिला.
तर मी लांब जातो, मग येतील बघ ते. बोलो कोणाला तरी.
ये.
बास झाला बास. त्यांना मीठ टाकून हवा वाटतं. <laughs>
हे घे, घे.
हे आमचे खालचे छोटे माकड बघा कसे खातात.
त्याला आवडला.
हे काय नाही, काय नाही.
तो ग्लासमध्ये बघतोय का?
संपला.
हात लाव जरा.
बाय.
हे कसे कितीला वॉटरमेलन आहे?
ते 10 हे 30 रुपये.
30ला.
हा, मी आता 10ला बोललो.
10ला बोलत होते.
हे काही घेतलं 30-30लाच आहे सर्व ना?
हा, सर्व 30 30 ला.
इथे बघा, ह्या सर्व कान्हेरी केव्सला जायला एवढ्या इकडे सर्व पायऱ्या आहेत. खालून बघा, आम्ही तिथून तिथे बस थांबली. हे परत माणसं जायला हे थोडंसंच आहे वरती, या जास्त नाही. हे बघा, हे असे प्लेन पायऱ्यामधून पण चालत येऊ शकता. बघा, कोणाला पाहिजे तर असं चढू शकता किंवा असं चढू शकता. हे परत तिकीट काउंटर आहे, इंडियन सिटीजन 25. आणि लहान मुलांची एंट्री फ्री आहे.
चला, हे बघा आपल्याला परत वरती जायचं आहे आणि ह्याची परत एंट्री फीस घेतली 25 रुपीज पर पर्सन. बसते बस बस.
बसते.
चला, हां त्या एंट्रीलाच मम्मी तिथे बसली आहे बघा. नेटवर्क नाही, ओके. आणि आम्ही आता इथे चढतोय बघा सर्व. थोडीशी वॉकिंग पडेल, बस बीस घेऊन पण आलात तरी इकडे तुम्हाला वॉकिंग करायचे आहेत. हे बघा, पावसात का आलो, कारण थोडंसं बघण्यासारखं आहे ना, वातावरण पण छान वाटतं. हे बघा केव्स कसे आहेत. काय कुठे खेकडे?
खेकडा. तिच्या आतमध्ये.
इकडे लिहिलं आहे बघा केव नंबर 2. केवच्या आतमध्ये बघा आपण एकदम गुफा. पूर्वी काळीतला थोडासा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर येऊ शकता केव्स बघायला. आणि आतमध्ये बघा कोरीव काम पण केलेलं आहे पूर्ण आतमध्ये. बघा केव नंबर 1 2 तिथे होते, आता केव नंबर 3 माझ्या पाठी आहे बघा, 3 4. आणि पावसाच्या वातावरणामध्ये चांगलं वाटतं इकडे यायला, एकदम मस्त. हा कुठे गेला आतमध्ये? चला इकडे जाऊन बघूया. हे बघा कसं वाटतंय बघा, एकदम मस्त आणि मोठं मोठं आहे सर्व एकदम हाईटला. हे बघा किती मस्त स्टॅच्यू काढलाय बघा, आतमध्येच कोरवलेला आहे. डस्टबिन, वाव, हे व्ह्यू एकदम छान आहे.
असं काय सांगायचं?
हे बघा, भरपूर पायऱ्या आहेत इकडे चढायला आणि चालायचं भरपूर आहे आतमध्ये सुद्धा. हे बघा किती छान वाटतंय बघा.
आपण आता इथे कुठे आलोय माहिती आहे का? ही आपली ताई आहे ना, ताईच्या मैत्रिणीच्या घरी आणलंय तिने आम्हाला.
हां,
हा, आता आले आले आम्ही ज्यूस पितोय, लिंबूचा ज्यूस.
इथे आपण काय बनवतो हे आता
डाळ ढोकली.
डाळ.
बनवायला घ्या.
आणि ते गुजराती आहेत ना, म्हणून त्यांच्या पद्धतीने ते डाळ ढोकली बनवत आहेत.
हां
आता हे
ओके, हा कसला पीठ होता?
हळद, हळद गव्हाचं पीठ आहे.
गव्हाचं पीठ,
त्यात हळद टाकली आपण.
हा हळद टाकली,
हळद,
टाका तुम्ही एक एक, जसं जसं टाकतं तसं टाका.
हां,
हा
हे काय टाकलं?
धणे पावडर,
धना पावडर,
धना पावडर,
लाल मिरची,
लाल मिरची पावडर,
लाल मिरची पावडर, हिंग.
हिंग,
हिंग थोडी.
थोडासा पाव चमचा हिंग टाकायचा आणि मीठ.
मिठाला वास घेता.
असं मी टाकतो, आमची
हा पहिली पद्धत
हां,
पद्धत आहे आमची.
आहे.
हे आपलं सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं.
हा, मिक्स करून घ्यायचा आणि आता चपातीचं पीठ जसं मळतात ना गोळा, तसं मळून घ्यायचा. त्याने डाळ ढोकलीसाठी बघा काय केलंय, तुरीची डाळ घेतली आहे आणि त्याच्या शेंगदाणे टाकले. हे कुकरला लावून चांगले 4-5 शिट्या करून त्यांनी हे डाळ शिजवून ठेवली आहे शेंगदाणे टाकून. आता याची आपण डाळ बनवणार आहे. आणि ते चपातीचं पीठ मळून ठेवणार आणि ते डाळ बनवायला घेणार. आणि त्याच्यासाठी आम्ही सामान बघा काय घेतलं आहे. हे वेगळं थेपले बनवायचं आहे, हे वेगळं सामान. 2 टोमॅटो घेतले, ही 4-5 मिरची, कढीपत्ता आणि आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्याच्यासाठी लिंबू घेतला आहे आणि ह्या खडा मसाला थोडासा घेतला, दालचिनी, लवंग आणि कोथिंबीर. पीठ मळताना जसं आपण नंतर थोडं तेल घेतो ना हाताला लावून, तसं त्याने थोडं तेल घेतलं आहे. ते डाळ आणि शेंगदाणे शिजवलेले आहेत ना, त्याचा ते बघा हे करतायत, असे गोटून घेतात आहे जरा. तेल टाकलं आता, त्याने तर मोहरी टाकली.
जरासं मीठ टाकायचं.
हळद आणि लाल मसाला.
हळद आणि लाल मिरची.
पाणी गरम आहे का नॉर्मल आहे?
थंड थंड पाणी.
नॉर्मल थंड.
आता इथे येस.
आता मीठ टाकताय. आता इथे गूळ टाकतात आहे, म्हणजे डाळ ढोकली कशी आंबट गोड असते ना, त्यासाठी गूळ टाकला. आणि आता लिंबू पिळून टाकायचं. आता तिथे आपली डाळ बनते, डाळ ढोकलीची डाळ बनली आहे तिथे. आता त्याच्यामध्ये ढोकळी म्हणतात ना, ढोकळी, ते आता ते चपात्यासारखं ते पोळ्या बनवतात बघा, लाटून घेत आहेत.
हा कसला पीठ आहे? गव्हाचंच?
गव्हाचं पीठ,
गव्हाचंच आहे.
तर ते असे पोळ्या लाटून घ्यायचे सगळे.
बस ना, हे बघा अशी डाळ.
हे बस आहे, हे बस आहे.
त्याच्या सर्व पोळ्या लाटून घेणार, असे कच्चे पक्के भाजून घेणार.
थोडेफार
हा, थोडेफार कच्चे पक्के भाजून घ्यायचे. ते सर्व आता लाटून घेणार, भाजून घेणार आणि नंतर तुम्हाला दाखवतो आम्ही.
सर्व असे कापून घ्यायचे ना आपण.
हा
हा
आणि त्यांनी एकावर एक सर्व ते.
हा, 4-5 एकावर एक ठेवले आहे आणि
हा
येस.
ते असे कापतात आहेत.
झाले झाले झाले, तेवढं टाकत जाते मी. बस झाले, टाकते तेवढंच.
धार सुरीला धार काढते.
हे सर्व आता याच्यात टाकायचं.
आता डाळ उकळली ना,
हा, त्याच्यात टाकायचे.
तर या डाळीला किती वेळ लागतो?
अर्धा तास लागतो.
अर्धा तास ना. ते आपली ही दाल ढोकळी रेडी आहे ना?
हो, एकदम रेडी आहे.
वा,
हा, तुला मी ढवलून दाखवते.
जाई आहे अजून.
हे बघ,
मस्त झालं हो.
आता ह्याच्यावर दुसरं काय खायचं नाही, जेवायचं नाही, भात वगैरे भात
हा, भात नाही, फक्त तेच
जाई आहे.
नाही खायचं, हेच खायचं,
असतं.
म्हणजे हेच जेवण आहे पूर्ण.
हेच जेवण पूर्ण.
हम्म.
एकदम छान झालंय.
आता तुम्ही काय बनवता वेगळं?
मेथीचे ठेपले,
आता मेथीचे थेपले, त्यात अद्रक, मिरची, लसूणची पेस्ट आहे, यात टाकायची.
थेपला. ते पीठ कोणतं आहे?
गव्हाचं.
गव्हाचं पीठ, हे धणा पावडर, मिरची, हळद पेस्ट करून
जिरं,
आणि तेल.
तेल टाकलं.
हा, थोडा तेल.
असं
तेल थोडं चांगलं टाकायचं, म्हणजे मोड चांगलं येतं, ते थेपले नरम होतात.
हा, नरम होतात. हा
म्हणून पीठ करून घ्यायचं ना याच्यात.
हां,
हा, याचं पीठ चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं.
पीठ मळून घे.
मेथी स्वच्छ साफ करून धुवून कापलेली आहे. आता ही त्या पिठामध्ये टाकायची.
मेथीचे थेपले.
हां,
हा, मेथीचे ठेपले.
चवीपुरतं मीठ.
थोडं चवीपुरता.
हा, मेथीचे ठेपले.
असे सर्व भाजून घ्यायचे व्यवस्थित.
हां.
हे आपण तेल लावतोय ना.
हां, तेल लावून.
चला, रेडी आहे सर्व.
हां, सर्व रेडी आहे.
अरे वा, डाळ ढोकली, पापड आणि गुलाबजामुन.
गुलाबजाम,
वा,
हा, कांदा लिंबू.
कांदा, लिंबू.
येस.
गरम आहे.
हे आम्ही पहिल्यांदा खातो. आम्ही कधी डाळ ढोकली, मी तर माझ्या लाईफमध्ये कधी डाळ ढोकली खाल्ली नव्हती. तू पण घे, गरम आहे ती.
हा,
हां, वेगळं काहीतरी.
पण डाळ डाळ ढोकली बरोबर आहे ना, पापड, लिंबू आणि कांदा असतो फक्त. त्यांनी आपल्याला गुलाबजामुन असेच दिले आहेत.
हां, म्हणजे हे नसतं,
हे नसतं,
गुलाबजाम आणि पापड.
बाकी सर्व असतं.
बाकी हे सर्व असतं.
कांदा, लिंबू.
नाही, छान आहे.
हम्म.
एक हेल्दी मील आहे एकदम, है ना?
हम्म.
खाल्लं की एकदम पोट पण भरेल आणि छान पण वाटेल.
हा, याच्यावर भात नाही खायचा.
वन पॉट मील म्हणजे एकच करा, बाकी काय करत बसायला नको तुम्हाला.
हा हा.
नाही, छान आहे, आवडला मला. Thank you. Yes.